Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
नमस्कार. श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून साकारलेले भव्य असे श्री रेवणसिद्ध भक्त निवास या नूतन वास्तूचा उद्घाटन आणि भाविकांच्यासाठी लोकार्पण सोहळा दिनांक बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता राज्याचे पर्यटन मंत्री माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेब तसेच खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय सुहास भैया, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय अमोलदादा बाबर या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे संपन्न होत आहे. तरी या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीने आपणाला नम्र आवाहन करतो. त्याचबरोबर बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून महाशिवरात्रीपासून श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिराची किंवा रेवणसिद्ध देवांची यात्रा या ठिकाणी सुरू होत आहे.
महाशिवरात्र सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी भाकणुकीचा कार्यक्रम होत आहे आणि अठ्ठावीस तारखेला जंगी कुस्त्याचं मैदान, असं तीन दिवस यात्रेचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविक भक्त ग्रामस्थ यांनी या सर्व धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी आपल्याला नम्र विनंती करत आहे.
अ, या ठिकाणी जे भक्त निवास अ, उभा केलेला आहे ते अतिशय चांगला आणि सर्व सोयीयुक्त आहे. आम्ही या ठिकाणी पाहिलं. काय नेमकं आहे इथं, कसं कसं आहे?
या भक्तनिवासमध्ये गेल्या अनेक वर्ष लोकांची मुक्कामाची या ठिकाणी गैरसोय होत होती. त्या पार्श्वभूमीवरती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्याकडं आम्ही देवस्थान ट्रस्टचे आमचे सर्व विश्वस्त आणि ग्रामस्थ यांच्याबरोबर चर्चा होऊन आम्ही भाऊंच्याकडे मागणी केलेली होती की इतर देवस्थानांच्या बरोबरीनं रेवणसिद्ध देवस्थानाचा विकास होणं अपेक्षित आहे आणि वेळोवेळी आम्ही भाऊंना या देवस्थानच्या विकासाच्या संदर्भामध्ये नेहमी चर्चा करत होतो आणि त्याचाच एक भाग म्हणून भाऊंनी हे भक्तनिवास मंजूर करून दिलं. खऱ्या अर्थानं आज या कार्यक्रमाला भाऊ हवे होते अशी आमच्या सर्व पदाधिकारी विश्वस्तांची भावना आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.